तरुणाची बाईक सिमेंटर मिक्सरच्या चाकांखाली अन डंपरच्या धडकेत बावीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सातपूर परिसरात बावीस वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू झालाय. तरुणाची बाईक सिमेंटर मिक्सरच्या चाकांखाली गेली आणि तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अंगावर शहारे आणणाऱ्या अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सातपूर एम I D सीतील बॉश कंपनीकडून महिंद्रा कंपनीकडे मयत तेजस गंगाराम बनसे वय वर्ष बावीस राहणार सावरगाव हा आपल्या दुचाकीने जात होता. प्रबुद्ध नगर येथील बाबासाहेब बेकरीसमोर तो आला असता एम एच पंधरा ई जी शून्य तीन शून्य दोन या क्रमांकाच्या डंपर शेजारून जात होता. त्यानंतर तरुणाची दुचाकी सिमेंट मिक्सर ट्रकच्या खाली गेली. या अपघातात तरुण चिरडला गेल्याने त्याचा मृत्यू झालाय. या भीषण अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. सातपूर पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सातपूर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सातपूर पोलिसांचे पथक करत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.